नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 5वी विषय परिसर अभ्यास भाग 1 प्रकरण 9 Nakasha aapla sobati. आज आपल्याला Nakasha aapla sobati या प्रकरणाचा अभ्यास अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे. या प्रकरणातील upaprashna, swadhyay, gruhpath, upakram या सर्व प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 39वर तुमच्या शाळेची सहल एका किल्ल्यावर जाणार आहे. तुम्ही बसने एका ठिकाणी उतरलात. किल्ला एका डोंगरावर आहे. तेथे जाण्यासाठी तुम्हाला आणखीन एक डोंगर आणि एक दरी ओलांडून जावे लागणार आहे. दोन्ही डोंगर आणि दरी सोबतच्या चौकटीत दाखवा. हे दाखवताना त्या दरीची खोली आणि डोंगराची उंची कशी दाखवता येईल याचा विचार करा. या ठिकाणी मी तुम्हाला एक किल्ला दाखवत आहे. त्या किल्ल्याची उंची तुम्ही कशी दाखवता येईल ते थोडक्यात लिहायचं आहे. तर या पाठामध्ये वेगवेगळ्या उंची दाखवण्याच्या पद्धती आहेत, जशा की समोच्च रेषा पद्धती, रंग पद्धती, उठावदर्शक आराखडा. यापैकी कोणती पद्धत तुम्हाला उंची दाखवण्यासाठी योग्य वाटते ते लिहून ती कशा पद्धतीने दाखवली ते लिहायचं आहे. त्यानंतर पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 39वर सांगा पाहू यावर नकाशे दिले आहेत. 3 नकाशे आहेत, नकाशा अ, नकाशा ब आणि नकाशा क. वरील नकाशांचे निरीक्षण करा. हे सर्व नकाशे एकाच प्रदेशाची भूरचना दाखवणारे आहेत, परंतु या नकाशामध्ये फरक आहे. नकाशांचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे सांगायची आहेत. पहिला नकाशा हा समोच्च रेषा पद्धती जाणून देणारा आहे, दुसरा नकाशा रंग पद्धती आणि तिसरा नकाशा आहे उठावदर्शक आराखडा. यावर आपल्याला प्रश्न विचारले आहे. पहिला प्रश्न आहे, नकाशा अ मध्ये प्रदेशाची उंची कशाच्या आधारे दाखवली आहे? उत्तर आहे समोच्च रेषा पद्धतीच्या आधारे दाखवली आहे. दुसरा प्रश्न, नकाशा ब मध्ये रंगाचा वापर कशासाठी केला आहे? उत्तर, वेगवेगळ्या प्रदेशांची उंची लक्षात येण्यासाठी. तिसरा प्रश्न आहे, नकाशा क इतर दोन नकाशापेक्षा कशा प्रकारे वेगळा वाटतो? उत्तर, उठावदर्शक नकाशा असल्यामुळे तो इतर दोन नकाशापेक्षा वेगळा वाटतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, नकाशा अ, ब, क मधील सर्वात उंच ठिकाण कोणत्या दिशेस आहे? उत्तर आहे पूर्व दिशेस.
आणि शेवटचा प्रश्न आहे, अ, ब व क पैकी कोणत्या नकाशातून भूरचना योग्य प्रकारे समजते? उत्तर, आपण सर्व पद्धतींचा या ठिकाणी अभ्यास केल्यास आपल्याला सर्व पद्धतीने भूरचना ही समजते, परंतु तुम्हाला कोणत्या पद्धतीने समजते ते या ठिकाणी लिहायचं आहे. समोच्च रेषा पद्धती की रंग पद्धती की उठावदर्शक आराखडा, यापैकी कोणत्याही एका पद्धतीचे नाव तुम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला समजते त्या पद्धतीचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर जरा डोके चालवा पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 41 वर वरील चौकटीत वेगवेगळ्या उंचीवरील ठिकाणे दिली आहेत. त्यातील समान उंचीवरील ठिकाणांचे बिंदू पहा. समान उंचीवरील ठिकाणाचे बिंदू रेषांनी जोडा. ही कृती करताना तुम्ही नकाशामध्ये भूरूपे दाखवण्याची एक पद्धत वापरली आहे. ही कोणती ते खालील रिकाम्या चौकटीत लिहा. उत्तर आहे समोच्च रेषा पद्धती. त्यानंतर जरा डोके चालवा पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 41 वर आहे. रंग पद्धतीचा वापर करून आणखी एका पाठात नकाशा दिला आहे, तो कोणता ते शोधा व त्याचे शीर्षक चौकटीत लिहा. त्याचे शीर्षक आहे भारत प्राकृतिक. प्रकरण 10मध्ये ओळख भारताची या प्रकरणामध्ये तो नकाशा दिला आहे. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 45 वर तो नकाशा आहे. आपण व्यवस्थित निरीक्षण करा, त्या नकाशाचे वाचन करा. भारत प्राकृतिक हा रंग पद्धतीचा वापर करून हा नकाशा दिलेला आहे. त्यानंतर सांगा पाहू पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 42 वर आहे. खालील चिन्हे व खुणा ओळखा व त्यांची नावे चौकटीत लिहा. एक क्रमांकाची खूण किंवा चिन्ह आहे, पेन्सिल आहे. एका बाजूने मुलगा आहे आणि एका बाजूला मुलगी त्या पेन्सिलवर बसलेली आहे. ते चिन्ह आहे सर्व शिक्षा अभियान याचं आहे. दुसरं चिन्ह आहे ते चिन्ह आहे दूरदर्शन. तिसरं आहे ते स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी जेव्हा काही माहिती दर्शवायची असते तेव्हा अशा पद्धतीचं स्त्रियांचा आणि पुरुष यांची माहिती दर्शवण्यासाठी हे चिन्ह वापरले जाते. त्यानंतरचं 4 क्रमांकाचं चिन्ह आहे ते वैद्यकीय सुविधा दर्शवणारं आहे. 5 क्रमांकाचं चिन्ह आहे ते वाहने सावकाश चालवा पुढे शाळा आहे या संबंधित आहे. आणि शेवटचं चिन्ह आहे ते बालभारती हे ते चिन्ह आहे. त्यानंतर जरा डोके चालवा. जसबीर आणि मंजित नकाशा वाचत आहेत. त्यांना खालील खुणा व चिन्हे कळत नाहीत. खुणा व चिन्हांच्या पुढे त्यांचा अर्थ लिहून तुम्ही त्यांना मदत कराल का? 1 क्रमांकाचा आहे PO टपाल कार्यालय. PO हे जे टपाल कार्यालय आहे हे काय आहे, त्याची खूण आहे. दुसरं आहे ते दीपगृह आहे.
हे दीपगृहाची काय आहे, अशा पद्धतीची खूण असते जी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिली आहे. ती 3 क्रमांकाचा आहे तो किल्ला आहे, किल्ल्यासंबंधित ही खूण वापरल्या जाते. त्यानंतर 1967 आहे आणि जे चिन्ह आहे किंवा खूण आहे ती युद्धभूमीची आहे. युद्धभूमीची अशा पद्धतीने खूण वापरल्या जाते. त्यानंतर लोहमार्ग आहे, लोहमार्गाची ती खूण आहे. त्यानंतर विहीर जे गोल आहे ते विहिरीसाठी आपण अशा पद्धतीचं चिन्ह वापरतो. आणि त्यानंतर आहे झरा, शेवटी जे प्लस असं चिन्ह दिलं आहे ते झऱ्यासाठी ते चिन्ह आपण वापरत असतो. यातील चिन्हे कोणती व खुणा कोणत्या ते कंसात नोंदवा. आपण या ठिकाणी हे कंसात नोंदवलेलं आहे त्यासमोर. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, तुमच्या परिसरात असणाऱ्या विविध भूरूपांची यादी करा. भूरूपे दाखवण्याची पद्धत वापरून त्यातील एखादे भूरूप वहीत काढा. पर्वत, डोंगर, मैदाने, दर्या, बेट हे काय असतात? वेगवेगळे भूरूपे असतात. तर पर्वत म्हणजे पृथ्वीवरील काही भाग हा पृष्ठभागापासून खूप उंच झालेला असतो, यालाच पर्वत असे म्हणतात. आमच्या परिसरातील आजूबाजूला सह्याद्री पर्वताच्या रांगा आहेत. सह्याद्री पर्वताच्या रांगा अतिशय दूरपर्यंत पसरलेल्या आहेत. सह्याद्री पर्वताच्या रांगामध्ये घनदाट असे जंगल आहे. या जंगलामध्ये अनेक प्राणी देखील आढळतात. तसेच किनारपट्टीचा प्रदेश असल्यामुळे समुद्रात काही छोटे छोटे बेटे देखील आहेत. बेट म्हणजे समुद्राच्या आतील भागात जमिनीचा पृष्ठभाग पसरलेला असेल व आजूबाजूला संपूर्ण पाणी असेल अशा भूखंडाला बेट असे म्हणतात. आमच्या शहराजवळील समुद्रात असे अनेक बेटे आहेत व तेथे देखील खूप मोठ्या प्रमाणात नारळाची झाडे व लोकवस्ती आहे. आता तुम्ही तुमच्या परिसरात कशा पद्धतीचं डोंगर आहे, टेकडे आहे, मैदान आहे ते लिहायचं आहे आणि त्यातील एखादं भूरूप आपल्या वहीमध्ये दर्शवायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, खालील दोन वाक्यातील भूरूपदर्शक शब्दांना अधोरेखित करा व त्यासाठी चिन्हे व खुणा तयार करा. पहिलं वाक्य आहे, अ सोनाली टकमक डोंगराच्या पलीकडे राहते. यामध्ये भूरूपदर्शक शब्द आहे डोंगराच्या, डोंगर हा भूरूपदर्शक शब्द आहे आणि त्याची खूण आपल्याला दर्शवायची आहे. या ठिकाणी मी ती खूण अशा पद्धतीने दर्शवत आहे. दुसरं आहे, निमेश घारापुरी बेटावर सहलीला गेला आहे. यामध्ये भूरूपदर्शक शब्द आहे बेटावर, बेटे हा काय आहे भूरूपदर्शक शब्द आहे आणि बेटासाठी जे चिन्ह किंवा खूण वापरायची आहे ती या ठिकाणी मी वापरली आहे. अशा पद्धतीने तुम्ही ती खूण किंवा चिन्ह वहीमध्ये काढायचं आहे. प्रश्न तिसरा आहे, खालील घटकांसाठी चिन्हे व खुणा तयार करा. घर, घरासाठी आपल्याला घराच्या आकाराची चिन्ह आणि खूण तयार करता येते. रुग्णालय, त्यासमोर मी ते चिन्ह किंवा खूण काढत आहे. कारखाना, बाग, खेळाचे मैदान, रस्ता, डोंगर, नदी अशा पद्धतीने आपल्याला दिलेल्या घटकांसाठी चिन्ह व खुणा तयार करता येतात. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, सोबतचा नकाशा रंगसंगतीच्या आधारे उंची दाखवतो, परंतु त्यातील एक रंगसंगती चुकली आहे. त्या जागी कोणती रंगसंगती योग्य आहे ते नोंदवा. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 43वर दिलेल्या नकाशातील कमी उंचीचा प्रदेश दर्शवणारी निळी रंगसंगती चुकली आहे, त्या जागी हिरवी रंगसंगती योग्य आहे.
कारण रंगपद्धतीमध्ये नकाशात जलभागांसाठी निळा रंग वापरला जातो, तर कमी उंचीचा प्रदेश दर्शवण्यासाठी हिरव्या रंगाचा वापर करतात.
अशा पद्धतीने आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास केला आहे. त्यानंतर आहे उपक्रम. उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, परिचित परिसराचे उठावाचे नकाशे पहा, शिक्षकांच्या मदतीने कागदावर द्विमितीय नकाशे तयार करा. आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसरातील डोंगर, टेकड्या, मैदान किंवा शाळा, एखादं सागरी मैदान, एखादे ऐतिहासिक ठिकाण या परिसराचे निरीक्षण करायचे आहे आणि शिक्षकांच्या मदतीने त्याचे कागदावर द्विमितीय नकाशे तयार करायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला उपक्रमसुद्धा पूर्ण करता येतो. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, पहिला प्रश्न आहे, समान उंचीची ठिकाणे रेषांच्या साहाय्याने जोडून नकाशा काढण्याची पद्धत, त्या पद्धतीचं नाव लिहायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, समोच्च रेषादरम्यान रंग भरून नकाशा काढण्याची पद्धत, त्या पद्धतीचं नाव लिहायचं आहे. आणि तिसरा प्रश्न आहे, कृत्रिम उपग्रहांनी पाठवलेल्या माहितीच्या आधारे नकाशा काढण्याची पद्धत, त्या पद्धतीचं नाव लिहायचं आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की या प्रश्नाचे उत्तर आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा, शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.